Shree Swami Samarth. मित्रांनो, यंदा होलिका दहन चोवीस मार्चला होणार आहे. होळीला शिमगा असेही म्हटले जाते. होळीच्या दिवशी अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवल्याचा सण साजरा करणार आहोत. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते ते सोडून नव्याच्या स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण आहे. वास्तुशास्त्रामध्ये देखील विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये काही गोष्टीत सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे, ज्या घरी आणणे अत्यंत फलदायी असते. होलाष्टक आणि होळी या दरम्यान तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. होलाष्टक सतरा मार्च दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान आहे. या वस्तू घरात आणल्याने देवी लक्ष्मीची कृपा होऊन वर्षभर घरामध्ये सुख शांती नांदते. तर पहा, होळी जी आहे ती चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. त्याआधी आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत? भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत जे आपल्याला छोटे मोठे आनंद देऊन जातात. त्यातही काही स्पेशल सण आहेत त्याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. दिवाळी, दसरा, गणेशोत्सव याप्रमाणे होळीची सगळे वाट पाहत असतात. नव्या वर्षातला मोठा सण म्हणून होळीला ओळखले जाते. होळीच्या दिवशी राक्षसी होलिकेचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. यंदाच्या दिवशी होळीवर चंद्रग्रहणाची सावट आहे असे सांगितले आहे. म्हणूनच होळीच्या दिवशी काही सेवा व उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. यासोबतच घरामध्ये वास्तुदोष असतील किंवा तुमची प्रगती कुठेतरी थांबली असेल, घरात आल्याबरोबर तुमची चिडचिड होत असेल, घरातील सदस्यांमध्ये एकोपा नसेल, वादविवाद होत असतील, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, तरी देखील तुम्हाला कष्टाला मेहनतीला साथ मिळत नसेल तर होळीच्या पूर्वी काही वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे. यामुळे तुमच्या घरातील असलेले संपूर्ण नकारात्मक नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. आता काही वस्तू मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्या तुम्हाला सतरा मार्च दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी खरेदी करून आणायची आहे. आणि या सगळ्या वस्तू खरेदी करायच्या आहेत असं नाही. जी वस्तू तुमच्या घरात नाही, जे दोष तुमच्या घरामध्ये असतील, जे जी अडचणी समस्या तुमच्या घरामध्ये असतील त्या समस्येनुसार कोणतीही एक वस्तू खरेदी करून आणू शकता. बांबूचे रोप. वास्तुशास्त्रामध्ये बांबूचे रोप हे सकारात्मक ऊर्जेचा सर्वोत्तम स्रोत मानले जाते. होळीपूर्वी बांबूचे रोप घरामध्ये आणावे. यामुळे सर्व नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी वाढते. घरामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल आणि यामुळे तुमची प्रगती होत नसेल तर हे बांबूचे रोप हे अतिशय शुभ मानले जाते. आणि बांबूचे रोप हे खरेदी करून आणताना कोणत्याही शुभ मुहूर्तावर ते खरेदी करून आणावे तर त्याचे सकारात्मक परिणाम आपल्याला घरामध्ये जाणवतात. त्यामुळे नक्कीच हे बांबूचे छोटेसे रोप तुम्ही खरेदी करून आणू शकता. बघा, बांबूचे रोप आणल्यानंतर ते हिरवेगार असते. ज्यावेळी त्यांची पाने पिवळी पडायला लागतात किंवा बांबूच्या ज्या काड्या आहेत त्या पिवळ्या पडायला लागतात, अशा वेळेस जी पिवळी पडलेली काडी आहे किंवा पाने आहेत ती तुम्हाला काढून टाकायची आहेत. याचा अर्थ असा होतो की जी नकारात्मकता घरामध्ये आहे किंवा बाहेरून आलेली नकारात्मकता आहे ती बांबूच्या झाडाने स्वतःमध्ये शोषून घेतलेली आहे. यामुळे बांबूचं झाड खरेदी करून आणल्यानंतर त्याची काळजी घेणं आवश्यक आहे आणि जीही सुकलेली पाने असतील, जेही काड्या असतील ते तुम्हाला काढून टाकायचे आहे. त्यानंतरची वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ती वस्तू कशासाठी आणायची आहे? बघा, तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल, पैशाची चणचण कायम राहत असेल, पण घरात पैसा येतो पण फार काळ घरात टिकून राहत नसेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घराच्या बाहेर निघून जातो, तर त्यासाठी तुम्हाला होळीच्या दिवशी खरेदी करत असताना चांदीचं नाणं खरेदी करायचं आहे. बघा, हे चांदीचं नाणं खरेदी करताना त्यावरील देवीची लक्ष्मी आणि गणपतीची प्रतिमा असते, तेच चांदीचं नाणं तुम्हाला खरेदी करायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याच कालावधीमध्ये खरेदी करून आणू शकता. बघा, होळीच्या दिवशी सकाळी खरेदी करून आण आणलं तरी चालेल. आता त्यानंतर ते चांदीचं नाणं एका तामणामध्ये ठेवायचं आहे, त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि आता हे नाणं तुम्हाला कुठे ठेवायचं आहे तर बघा, लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे. आणि त्यानंतर हे चांदीचं नाणं तुम्हाला होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा होलाष्टक कालावधीमध्ये त्या दिवशी तुम्हाला पूजा करून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे तुमचे सर्व आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू नष्ट होतात. नंतरची महत्त्वाची वस्तू तुम्हाला होळीपूर्वी आणायची आहे ती म्हणजे शंख. बघा, आपल्या धर्मग्रंथामध्ये शंखाचे अत्यंत महत्त्व सांगितले आहे. हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी शंख वाजवला जातो, तो खूप शुभ मानला जातो. वास्तूनुसार ही शंख खूप महत्त्वाचा आहे. यामुळे तुम्हाला जर तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करायचे असतील तर घरामध्ये शंख ठेवा. तसेच रोज नियमितपणे हा शंख वाजवा. शंख घरामध्ये सौभाग्य आणते. शंख अत्यंत पवित्र मानला जातो. त्याच्या आवाजाने घरात पवित्रता निर्माण होते. शंखाचे अनेक प्रकार आहेत, पण देवघरामध्ये वामावती शंख आणि दक्षिणावती शंख ठेवावा. शंखाचे वर्णन देवी लक्ष्मीचा भाऊ असा आहे, कारण शंखाची उत्पत्ती देवी लक्ष्मीप्रमाणे समुद्र मंथनातून झालेली आहे. त्यामुळे होळीपूर्वी शंखाची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. त्यानंतर जर घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, एकमेकांशी पटत नसेल, कायम त्यांच्यामध्ये खटके उडत असतील, अशा वेळेस तुमच्या दोघांमध्ये गोडावा निर्माण व्हावा यासाठी होलाष्टक कालावधीमध्ये अतिशय महत्त्वाची वस्तू तुम्हाला घरामध्ये आणायची आहे, ती म्हणजे राधाकृष्णाचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला आणायची आहे आणि याची स्थापना तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये करायची आहे. तर बेडरूममध्ये कोणत्याही देवदेवतांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नये, पण राधाकृष्णाचे फोटो हे वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे जी ही फोटो फ्रेम आहे ती तुम्हाला होलाष्टकच्या वेळी खरेदी करून आणायची आहे. तर या काही गोष्टी तुम्हाला होळीपूर्वी खरेदी करायची आहेत.